नमस्कार, मी shubhangi स्वागत करते तुमचं Shubhangi Skills Recipes. आज आपण बनवणार आहोत मेथीचे थेपले, अप्रतिम चवीचे, अगदी 4 ते 5 दिवस टिकणारे, तरी देखील छान मऊसूत नरम राहणारे, चविष्ट राहणारे असे थेपले कसे बनवायचे त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघू शकता थेपले मस्त पातळ आहेत तरी देखील छान असे मऊसूत झालेले आहेत, नरम आहेत आणि जास्त दिवस ठेवले तरी देखील हे वातड होणार नाहीत किंवा कडक होणार नाहीत. त्यासाठी रेसिपी नक्की पहा. लोणी, टोमॅटो केचप, दही, लोणचं याबरोबर तुम्ही हे थेपले खाऊ शकता. अगदी गरमागरम तसे देखील खायला भारी लागतात. मुलांच्या टिफिनला द्यायला अगदी रात्रीचे जरी बनवून ठेवले ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही देऊ शकता. इथे मी सगळं साहित्य लिहून देखील दिलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मेथीचे थेपले बनवण्यासाठी एक जुडी मेथी निवडून घेतलेली आहे. फक्त पानं पानं घेतलेत मेथीचे, काड्या घ्यायच्या नाहीत, जेणेकरून मेथी जी आहे आपल्याला स्वच्छ धुवून त्याचं पाणी निथरलं की बारीक कट करून घ्यायची आहे. काड्या जर असल्या त्यामध्ये की मग थेपले आपल्याला व्यवस्थित लाटल्या जाणार नाही. तर काड्यांचा वापर केल्याने थेपले लाटताना ते चिरू शकतात, त्याचबरोबर ते कडक देखील होऊ शकतात, म्हणून काड्यांचा वापर करायचा नाहीये. इथे मेथी आणि कोथिंबीर मी घेतलेली आहे, 2 मूठ कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं 250 mlच्या कपाने मी मोजून घेतले तर 3 कप आहे मेथी आणि कोथिंबीर. आता हे स्वच्छ धुवून मी चाळणीमध्ये निथरायला ठेवते. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या इथे घेतलेल्या आहे. तुम्ही हवं तर आलं देखील वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आपल्याला बारीक का वाटायचं आहे, जेणेकरून आपला थेपला लाटताना अजिबात चिरला नाही पाहिजे, कारण तो आपल्याला एकदम पातळ लाटावा लागतो. तर अगदी 2 टेबलस्पून पाणी घालून एकदम असं बारीक हे मी वाटून घेतलंय, म्हणजेच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता बघूया पुढची प्रोसेस. आता तुम्ही इथे बघू शकता मेथी स्वच्छ धुवून मी चाळणीमध्ये पाणी निथरायला ठेवली होती, पूर्ण पाणी निथरल्या गेलेलं आहे. आता मेथी तुम्ही हवं तर सुरीच्या सहाय्याने बारीक चिरून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून 1-2 वेळेस फिरवून बारीक करून घेऊ शकता. इथे मी चॉपरचा वापर करत आहे. मेथी एकदम बारीक अशी आपल्याला चॉप करून घ्यायची आहे, जेणेकरून मग ती थेपल्यामध्ये दिसायलाही सुंदर दिसते आणि थेपला आपल्याला लाटायलाही सोपा जातो. तर चॉपर असेल तर चॉपरच्या सहाय्याने बारीक करून घ्या. बघू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये मस्त अशी मेथी आणि कोथिंबीर चॉप झालेली आहे. राहिलेली देखील मी अशाच पद्धतीने चॉप करून घेते.
तर आता मेथी बारीक करून घेतलेली आहे. आता इथे एका मोठ्या ताटामध्ये 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मेथी जेवढी मोजून घेतलेली आहे तेवढ्याच प्रमाणात गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर 3 टीस्पून बेसन पीठ घातलंय, त्यामुळे थेपले छान चविष्ट होतात. 3 टीस्पून पांढरे तीळ, हिंग घालायचे पाव टीस्पून, काश्मीरी लाल तिखट अर्धा टीस्पून रंगासाठी, हळद अर्धा टीस्पून, 2 टेबलस्पून खाण्याचं तेल आणि तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्यानंतर चॉप केलेली मेथी आणि कोथिंबीर घालायची आहे आणि 3 टेबलस्पून दही घालायचे. थेपले जास्त दिवस टिकवायचे असतील तर लिंबाचा रस देखील वापरू शकता आणि तेलाचं प्रमाण वाढवू शकता. त्याचबरोबर अर्धा टीस्पून साखर घालायची आहे. साखर घातल्याने थेपले छान खुसखुशीत होतात, रंग छान येतो आणि चवही बॅलन्स होते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 चमचा ओवा हातावर चांगला चोळून घालायचा आहे. यामुळे चव मस्त येते थेपल्याला. सगळं काही साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पिठाला सगळं चोळून घेतल्यानंतर कोमट पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर कोमट पाण्याने पीठ मळल्याने काय होतं, थेपले जास्त काळ चांगले नरम राहतात, मऊसूत राहतात, वातड कडक होत नाहीत. तर एकदम असा सैलसर असा पिठाचा गोळा करून घेतलाय, जसं चपातीसाठी पीठ मळतो तसं, जास्त मोठा वगैरे दिलेला नाहीये. पिठाचा गोळा तयार करून घेतला की परत 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि आता पीठ चांगलं त्या तेलामध्ये मळून घ्यायचं आहे. तर थेपल्यासाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं, कारण आपल्याला हे थेपले जास्त काळ टिकवायचे असतात, त्यामुळे तेलाचा वापर केल्याने ते नरम राहतात. तर इथे बरोबर 3 टेबलस्पून तेल वापरलेलं आहे आणि मस्त सैल असं पीठ मळून घेतलंय. आता झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान मुरतं. 15 मिनिटं झालेले आहेत. परत थोडंसं तेलाचा हात लावून पीठ एकदा मळून घेते आणि त्यानंतर छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करून घेते. तर थेपले जे असतात एकदम पातळ असतात, त्यामुळे छोटे छोटे पिठाचे गोळे इथे मी तयार करून घेणार आहे. तुम्हाला थेपले जे आकाराचे बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा लहान मोठा बनवू शकता. तर अशाच पद्धतीने आता सगळे पिठाचे गोळे तयार करून घेतले. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये 35 पिठाचे गोळे तयार झालेले आहेत. आता पिठाचे गोळे तयार झाले की ते देखील झाकून ठेवायचे आणि इथे तयारी केलेली आहे आता थेपले लाटण्याची. तर एका वेळेस तुम्ही 10 ते 12 थेपले लाटून घ्या आणि त्यानंतर मग ते भाजायला घ्या, कारण ते भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर मला 35 थेपले बनवायचे होते, तर साधारण मी 15 थेपले इथे लाटून घेत आहे, म्हणजे 2 बॅचेसमध्ये ते होऊन जातील. एकदम पातळ अशी लाटायचे, गव्हाचं पीठ जास्त लावायचं नाहीये, नाहीतर मग थेपले एकदम पांढरट उमटतात, जास्त प्रमाणात तेल लावावं लागतं. तर बघू शकता मस्त असा पातळ आणि छोट्या आकाराचा थेपला इथे मी बनवून घेतलेला आहे. अशाच एवढ्याच आकाराचे बनवावे. बघा एकदम पातळ आहे. अशाच पद्धतीने आता मी इतरही थेपले लाटून घेते.
तर इथे थेपले लाटल्यावर कागदावर किंवा कॉटनच्या कापडावर तुम्ही ठेवू शकता. तर यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं आणि थोडंसं पीठ लावून अगदी सहजरित्या लाटल्या जातात. एकमेकावर ठेवले तरी ते चिकटत नाहीत. बघू शकता 15 थेपले इथे लाटून घेतले. आता भाजून घेऊयात. भाजण्यासाठी तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मोठ्या आचेवर थेपले आपल्याला भाजायचे आहेत. थेपले भाजताना कडेला तेल सोडायचं, थोडं जास्त प्रमाणात तेल लावावं आणि उलटणीच्या साहाय्याने चांगला दाबून 2-3 वेळेस उलटपालट करून थेपला भाजून घेतला जातो. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये एक थेपला भाजला जातो. बघू शकता अशा पद्धतीने दाबून भाजायचा. थेपला भाजून झाला की अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढायचा, म्हणजे वाफ पकडत नाही आणि त्याला पाणी वगैरे सुटत नाही. त्यामुळे थोडासा थंड झाला की मग कॉटनच्या कापडामध्ये ठेवायचे, म्हणजे ते छान नरम राहतात. तर अशाच पद्धतीने आता मी सगळे थेपले भाजून घेते आणि राहिलेले देखील लाटून भाजून घेते. थेपले भाजताना उलटणीचाच वापर करायचा आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये तेल घ्यायचं, जेणेकरून मग ती उलटणी त्या तेलामध्ये बुडवायची आणि थेपल्याला लावायची. अशा पद्धतीने थेपल्याला व्यवस्थित तेलही लावता येतं आणि उलटणीच्या सहाय्याने दाबून थेपला चांगला झटपट भाजूनही घेता येतो. बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने इथे आपले थेपले तयार झालेले आहेत. गरमागरम चहाबरोबर तसे देखील खायला भारी लागतात किंवा तुम्ही लोणी, दही, लोणच्याबरोबर खाऊ शकता. तर अगदी 5 ते 6 दिवस टिकतात. एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा झिपलॉक बॅग असेल तुमच्याकडे प्लास्टिकची, त्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. फक्त सुरुवातीला थेपला भाजून झाला की चाळणीमध्ये काढावा. थोडासा थंड झाला की मग कॉटनच्या कापडामध्ये गुंडाळून ठेवावा. पूर्णपणे थंड झाले की स्टीलच्या डब्यामध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे जास्त दिवस टिकणारे मेथीचे अप्रतिम चवीचे थेपले बनवू शकता. तर मी मस्त गोड, तिखट, आंबट चवीची टोमॅटोची चटणी केलेली होती, त्याबरोबर हे थेपले सर्व केले. अप्रतिम लागले चवीला. तर तुम्ही देखील ही मेथी थेपल्याची रेसिपी एकदा करून पहा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.